नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. आचारसंहिता लागू झाली असून वणी नगर परिषदेच्या निवडणुकीला वेग आला आहे. राजकीय पक्षांनी आपल्या हालचाली सुरू केल्या असून वणी शहरातील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ संचिता नगराळे गेडाम यांनी शिवसेना उबाठामध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे शिवसेना उबाठाच्या त्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार जवळपास निश्चित झाले आहे. हा पक्षप्रवेश सोहळा आमदार संजय देरकर यांच्या उपस्थितीत त्यांच्या निवासस्थानी पार पडला. यावेळी सौ किरण देरकर, जिल्हा प्रमुख संजय निखाडे, महिला जिल्हा प्रमुख यासह शिवसेना पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. डॉक्टर संचिता गेडाम नगराळे या सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ तथा सामाजिक कार्यकर्त्या असून नुकताच त्यांना सकाळ समूहाचा पुरस्कारही प्राप्त झाला आहे. उच्च शिक्षित या उबाठा शिवसेना गटाच्या उमेदवार असल्याने विविध पक्ष सावध झाले असून तेही उमेदवारांची चाचपणी करत असल्याचे आता समजत आहे.
पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा, युवासेना प्रमुख साहेब ठाकरे यांचा. संजीव तुम आगे बढ़ो, संचिता ताई तुमचा विजय असो.